नाशिकमध्ये बनावट शालार्थ आयडीद्वारे शासनाची फसवणूक झालेल्या प्रकरणात तपासी अधिकाऱ्याच्या नकळत पुराव्यात फेरफार केल्याप्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उत्तमराव गिरी यांना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी निलंबित केलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्यात मार्च 2025मध्ये दोन शिक्षण उपसंचालकांच्या फिर्यादीवरून दोन शासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या अखत्यारीत सुरू होता. त्यावेळी प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या अशोक गिरी यांनी नाईकवाडे रजेवर असताना स्टेशन डायरीत कोणतीही नोंद न करता आणि कोणताही अधिकृत आदेश न देता संबंधित गुन्ह्यातील जप्त मूळ हस्तलिखित आणि आवक जावक रजिस्टर स्वतःच्या कक्षात मागवून घेतले. असे देखील आरोप आहेत की गिरी यांनी या दस्तऐवजांमध्ये फेरफार करत खोटी नोंदी तयार केली आणि काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात मिळालेल्या गोपनीय अहवालानंतर पोलीस आयुक्तांनी तात्काळ कारवाई करत गिरी यांना निलंबित केलंय. तपासात असंही समोर आलंय की गिरी यांनी या प्रकरणातील तिन्ही संशयितांशी संगनमत केलं होतं. या दरम्यान अशोक गिरी यांची अलीकडेच नाशिक रोडवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली होती. मात्र तेथे ते रुजू झाले नसल्याची माहिती मिळते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक वादग्रस्त निर्णय घेतले असल्याच्या तक्रारी पोलीस आयुक्तापर्यंत पोहोचल्या आहेत. त्यामुळे त्यांना यापूर्वीही चेतावणी देण्यात आली होती. या प्रकरणाशी संबंधित मूळ गुन्हा 27 मार्च 2025 रोजी नोंदवण्यात आला होता. शिक्षण उपसंचालक भाऊसाहेब चव्हाण यांच्या फिर्यादीवरून लेखाधिकारी उदय पंचभाई आणि माध्यमिक वेतन पथकाचे अधीक्षक राजमोहन शर्मा यांच्यावर बनावट दस्तऐवज तयार करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप आहे. 2023 ते 25 दरम्यान जळगाव जिल्ह्यातील 10 शिक्षण संस्थांसह अनेक शाळांच्या पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून बनावट शालार्थ आयडी तयार केले आणि त्यांना खरे असल्याचे भासवून सरकारी निधीची अफरातफर केल्याचे आरोप आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस दलात खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकाऱ्याच्या या कृतीमुळे पोलीस प्रतिमेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. निलंबित निरीक्षक अशोक गिरी यांच्यावर आता विभागीय चौकशी सुरू असून पुढील काही दिवसात या प्रकरणात आणखी मोठे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. The police news bureau, Nashik.